आकाशवाणी आमदार निवासात एका कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे, त्यांच्यावर तर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. अ, काय वाटतं तुम्हाला, ही मारहाण करणं कितपत योग्य आहे?
हा सत्तेचा माज आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या मग आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये असं जर भेसळयुक्त अन्न मिळत असेल तर याला सरकारच जबाबदार आहे. तुम्हीच तुमच्या तोंडात चपराक मारून घेताय, तो कर्मचारी त्याला काय करेल? त्या कर्मचाऱ्याची चूक नाही आहे. ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट त्या कॅन्टीनला दिला त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झाला आणि त्या मालकाला परवडतं का नाही परवडतं म्हणून तो कोणती डाळ देतो ते त्यांनी ठरवायचं. म्हणून मला असं म्हणायचं आहे की सरकार याला जबाबदार आहे आणि सत्तेचा माज आहे की ते छोट्या छोट्या कर्मचाऱ्याला मारून काय फायदा आहे, हे योग्य नाही. आणि त्यातल्या त्यात लोकप्रतिनिधीने तर असं वागणं मुळीच योग्य नाही. हे असे वर्तन लोकप्रतिनिधीला शोभत नाही. उलट लोकप्रतिनिधीचा एक आदर्श समाजाने घ्यायचा असतो आणि समाजाने त्याच्यावर चालायचं असतं. यशवंतराव चव्हाण झाले आपल्या देशा आपल्या राज्यामध्ये, ही मंडळी आपल्या आपल्याला फार मोठी शिकवण देऊन गेली. असं तर कधी त्या काळात झालं नाही. म्हणून जनता जनार्दन यांना निश्चितपणाने येणाऱ्या काळात धडा शिकवेल.
अ, दादा,
संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, कदाचित तुम्ही सुद्धा तो पाहिला असेल, बॅगेमध्ये पैसे असलेला, राऊतांनी तो ट्विट केलेला आहे.
मला असं वाटतं की त्यांच्या त्याच्यावर आपण न बोललेलं बरं. त्यांनी सगळ्यांनी सांगून टाकलं आहे की ते ते बॅग अशी होती, बॅग तशी होती, संजय शिरसाटांचा व्हिडिओ कोणी केलं गेलं, कोणी सगळ्या जगाने पाहिलं आहे. मला असं वाटतं असं प्रदर्शन लोकप्रतिनिधीला योग्य नाही आणि त्यांच्याबद्दल याच्यापूर्वीच लोकांनी अनेक प्र प्रकारचे वक्तव्य केलेले आहे. म्हणून मला एकच त्याच्याबद्दल मी म्हणेल की लोकप्रतिनिधीकडनं अशा अपेक्षा नाही. धन्यवाद.
अ, पाव पावसाळी अधिवेशन सुरू आहे.
सं-, सं-, संजय शिरसाट हे, अ, संजय
पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा कोणताही आमदार, खासदार, नेता घेत नाही. नेमकं काय कारण असेल त्याला?
मला असं वाटतं कोणत्याही लोकप्रतिनिधीने आपला प्रश्न उपस्थित करायला कुठेही मागं पुढं पाहिलं नाही पाहिजे, या मताचा मी आहे. परंतु का प्रश्न मांडत नाही मला माहीत नाही. सातत्याने लोक त्या संदर्भात ओरड करतात आणि ती ओरड निश्चितपणाने विधानसभेमध्ये आमदारांनी केली पाहिजे.
अ, जालना जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा अतिवृष्टी अनुदानाचा घोटाळा झाला, याच्याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळात?
मी यापूर्वी यापूर्वी आपल्याला प्रतिक्रिया दिली की त्यांच्याकडून वसुली करा आणि जे राहिलेले शेतकरी त्यांना द्या. एक दुसरा मुद्दा, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी भूमिका मी यापूर्वीच मांडलेली आहे आणि पत्रसुद्धा जिल्हाधिकाऱ्याला आणि आपल्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकाला दिलं आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. काल परवा बातमी वाचली की त्यांच्यावर गुन्हे पण दाखल झाले आणि आता तात्काळ वसुली करून राहिलेल्या शेतकऱ्यांना ते अनुदान द्यावं.
बरं, संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली, त्यानंतर एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीला गेले, अमित शहांची भेट घेतली. मात्र या भेटीनंतर, अ, संजय राऊतांनी एक दावा केला आहे की एकनाथ शिंदे हे जे भेटीला गेले होते,
तर की हे काय नवीन भांडण नाही आहे. हे ज्या दिवसापासून या राज्यामध्ये नव्याने दोन हजार चोवीसला सरकार आलं मा याचं महायुतीचं, तेव्हापासून या लाथाळ्या सुरू आहे. लवकरच हे सरकार घरी बसेल याची खात्री मी आपल्याला देतो. रोज नवीन आहे का आता? रोज ईडी आणि बीडी चालू आहे, याच्यापेक्षा काय वेगळं करतात का ते? त्यांना म्हणावं जे शेतकऱ्यांचे आसू पुसायचं काम आहे, इथं समृद्धीसाठी लोक उपोषणाला बसले जालन्यामध्ये, त्या मार्गावर त्या शेतकऱ्याचे आसू पुसायला या. बाकी तर रोज उद्योग हाच चालू आहे, याची ईडी आणि त्याची बीडी. कधीतरी शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला सुरू करा, कधीतरी उपेक्षिताच्या बाजूने बोलायला सुरू करा. परंतु कुठलं पडलं की कुठल्या तरी एखाद्या राजकारणाच्या विरोधात ईडीची नोटीस काढायची आणि शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी त्याच्यावर पांघरून घालायचा हा धंदा. विहिरीचं आंदोलन असेल, विहिरीच्या अनुदानाचा घोटाळा असेल.